नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेच्या या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या मालिकेच्या तीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये काय घडलं आणि येणाऱ्या एपिसोडमध्ये कोणता मोठा ट्विस्ट येणार आहे हे आपण आजच्या रिव्ह्यूमध्ये पाहणार आहोत. एपिसोडची सुरुवात सायलीच्या विचारांनी होते. सायली महिपतच्या विचित्र वागण्याचा विचार करत असते. ती स्वतःशीच बोलते की महिपत जो आपल्या मुलीवर म्हणजे साक्षीवर एवढं प्रेम करतो की तिच्यासाठी त्यानं आश्रम विकत घेतला, मधुभाऊंना अडकवलं, तो त्या दुसऱ्या बाईला म्हणजे प्रतिमाला जिवंत कसं सोडेल? सायलीला जुन्या गोष्टी आठवतात, आश्रम विकत घेणं, मधुभाऊंना ट्रॅप करणं. ती अर्जुनशी बोलते की महिपतने त्या बाईला जिवंत सोडणं शक्य नाही. अर्जुनही सहमत होतो की कदाचित ती बाई जेलमध्ये असेल म्हणून महिपत तिच्यापर्यंत पोहोचला नसेल. सायलीला रविराज काकांच्या अपघातामागेही महिपतचा हात असल्याचा संशय येतो आणि या सगळ्या विचारांनी तिचं डोकं भणभणायला लागतं. सायलीला टेन्शनमध्ये पाहून अर्जुन तिला रिलॅक्स करण्यासाठी हेड मसाजची ऑफर देतो. तो तिला म्हणतो, यावर एकच उपाय, head massage from Arjun Subhedar. Sayali हसते. अर्जुन तिला सांगतो की आता महिपत आपलं भविष्य कंट्रोल करू शकणार नाही, तर आपण त्याचं आयुष्य कंट्रोल करू. तो तिला धीर देतो. सचिन पुन्हा साक्षीला भेटायला आलाय. साक्षी त्याला बघताच गळ्यात पडते आणि खूप चिडते. ती विचारते की तू इतके दिवस कुठे गायब होता, फोन का उचलत नव्हतास? सचिन खोटं सांगतो की त्याला ऑफिसच्या कामासाठी टेक्निकल इमर्जन्सीमुळे अचानक दिल्लीला जावं लागलं होतं. तो तिला मनवण्याचा प्रयत्न करतो की फक्त तिला सरप्राईज देण्यासाठी तो काम अर्धवट सोडून आलाय. इकडे सुभेदारच्या घरी अर्जुन तेल घेऊन येतो आणि सायलीला मसाज देतो. त्यावेळी सायली अर्जुनला आपला पुढचा प्लॅन सांगते. ती म्हणते की महिपतला आपण धक्के तर देतच आहोत, पण सगळ्यात मोठा धक्का देण्यासाठी आपल्याला अपघाताच्या ठिकाणी अशा व्यक्तीला न्यावं लागेल जिचं त्याने सर्वाधिक नुकसान केलंय, आणि ती म्हणजे प्रतिमा आत्या. सायलीला वाटतं की प्रतिमा आत्याला तेथे पाहणं महिपतसाठी शेवटचा घाव असेल आणि कदाचित यामुळे प्रतिमा आत्याची स्मृतीही परत येईल. अर्जुनला हा प्लान थोडा रिस्की वाटतो. साक्षी सचिनवर खूप चिडलेली दिसते. ती त्याला म्हणते की तुझ्यामुळे मी कालपासून काही खाल्लं नाहीये, मी वीक झालीये. ती गमतीने त्याचा गळा दाबते आणि धमकी देते की पुन्हा न सांगता गेलास तर जीव घेईन. सचिन तिला लाडाने शांत करतो. तेवढ्यात सचिनला अस्मिताचा फोन येतो, पण नाव पाहून तो फोन कट करतो आणि साक्षीला खोटं सांगतो की काही नाही. तो साक्षीला जवळ घेतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली आणि अर्जुन नाश्ता करत असतात. तिथे प्रिया म्हणजे तन्वी बसून त्यांचं बोलणं चोरून ऐकत असते. अर्जुन आणि सायली हळू आवाजात रविराज काकांकडे जाण्याचं आणि सिनियरला भेटण्याचं प्लॅनिंग करतात. प्रियाला संशय येतो की हे दोघे नक्कीच काहीतरी शिजवतायत. तेवढ्यात अस्मिता येते. विमल तिला नाश्ता विचारते, पण ती नकार देते. कल्पना म्हणजे मम्मा पुण्याला महिला आश्रमाच्या कार्यक्रमासाठी गेल्यामुळे आणि घरात कोणीच नसल्यामुळे अस्मिता खूप बोर झालीय. ती तक्रार करते की सचिन दिल्लीला आहे, आई-बाबा नाहीत आणि आता तुम्ही दोघंही बाहेर चाललात.
तिला पाणीपुरी खायची इच्छा असते, पण सोबत कोणीच नसतं. अर्जुन तिला सांगतो की सायलीला एका फ्रॉड केसमध्ये मदत करायची आहे, म्हणून तिला यावं लागेल. हे ऐकून प्रिया कांटव करते. घराबाहेर पडल्यावर सायलीला अस्मिताची काळजी वाटते. ती अर्जुनला म्हणते की अस्मिताताईंना प्रेग्नन्सीमध्ये एकटं वाटतंय, आपण त्यांच्या आनंदासाठी काहीतरी केलं पाहिजे. अर्जुन म्हणतो की महिपतची केस महत्वाची आहे, पण सायली हट्ट धरते. शेवटी ठरतं की काम लवकर उरकून संध्याकाळी घरी लवकर यायचं आणि अस्मितासाठी एक सरप्राईज पार्टी अरेंज करायची. यात रविराज, प्रतिमा आणि चैतन्यलाही बोलवायचं आणि पाणीपुरीचा बेत करायचा. इकडे प्रियाला संशय आल्यामुळे ती अर्जुन आणि सायलीचा पाठलाग करायला निघते. ती घाईत पर्स घेऊन वळते तर समोरून अश्विन कॉफी घेऊन येत असतो. प्रियाची धडक लागून कॉफी सांडते. प्रिया अश्विनवर भडकते. अश्विन तिला विचारतो की इतक्या घाईत कुठे चाललीयस? या दोघांच्या भांडणात अर्जुन आणि सायली निघून जातात. प्रियाचा प्लॅन फसतो आणि ती चिडते की अश्विन मांजरासारखा आडवा आला. अर्जुन आणि सायली रविराज यांच्या घरी पोहोचतात. ते रविराज काकांना सांगतात की आपल्याला पोलिसांची मदत लागेल. रविराज सहमत होतात आणि म्हणतात की आपण इन्स्पेक्टर सावंतांना आधीच कल्पना देऊ. त्याचवेळी अर्जुन सायलीच्या सरप्राईज पार्टीबद्दल सांगतो आणि रविराज प्रतिमाला संध्याकाळी घरी जेवायला आणि अस्मिताला चिअरअप करायला बोलवतो. प्रतिमा आत्या लगेच तयार होतात. शेवटच्या सीनमध्ये रविराज आणि अर्जुन पोलीस स्टेशनला इन्स्पेक्टर सावंतांना भेटतात. अर्जुन सांगतो की त्याला खात्री आहे, तो अपघात महिपतनेच घडवून आणला होता. इन्स्पेक्टर सावंत पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन देतात. रविराज सुचवतात की पोलिसांनी तिथे आधीच सापळा लावून तयार राहावं, जेणेकरून महिपतला संशय येणार नाही. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या भागात प्लॅनिंग आणि इमोशन्स दोन्ही पाहायला मिळालं. मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये सायली रविराज काकांना कन्व्हिन्स करताना दिसते की प्रतिमा आत्याला अपघाताच्या रिक्रिएशनच्या ठिकाणी नेणं गरजेचं आहे. रविराज काका सुरुवातीला विरोध करतात, पण प्रतिमा आत्या स्वतः हिंमत करून भूतकाळाला सामोरं जायला तयार होतात. आता हे रिक्रिएशन महिपतचा खेळ संपवणार का, हे पाहणं रंजक ठरेल. तुम्हाला हा रिव्ह्यू आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.